K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये सातत्यानं जे शेतकरी माल घेऊन येत आहेत आणि जे गाडीवाले सुद्धा अगदी दिवस रात्र मेहनत करून शेतकऱ्यांना कुठलाही मध्ये कमिशन न घेता, मी आवर्जून ह्यासाठीच उल्लेख करतो, गेले सात आठ वर्षापासून हे आमचे गाडीवाले आहेत की जे कर्नाटक बाउंड्री पासून येतात, परंतु कुठल्याही कमिशनची अपेक्षा न ठेवता आज शेतकऱ्यांना चांगला दोन रुपये मिळवून देण्याचं पुण्य काम करताय. आणि अशा शेतकऱ्यांना इथपर्यंत आणल्याच्या नंतर मला आज त्यांच्याच तोंडून ऐकूया की त्यांना जागेवरती काय मागितलं होतं आणि आता ऍव्हरेज काय पडलेलं आहे. जागेवरती तुमचा काय रेटमध्ये मागितलेला होता?
नमस्कार, मी एक शेतकरीच आहे. जागेवरती एकशे पस्तीसनं माझं माल मागितलं होतं. गोळीचं एकशे पस्तीसनं इथनं चालू झालेलं आहे. एव्हरेज मला एक दीडशेपर्यंत एव्हरेज पडेल आता.
एकशे सत्तावन्न रुपये तुम्हाला बदल्यासहित ऍव्हरेज पडले आणि वरती एकशे सत्तर रुपये ऍव्हरेज पडलेले आहे.
सत्तावन्न. हां, बदल्यासहित बदल्यासहित.
जो चांगला माल जो जागेवरती जातो तो एकशे एकोणसत्तर रुपये आणि किती आहे,
हां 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 सत्तर रुपये. हां, एक एक ऐंशी पैसे. सत्तर रुपये.
एकोणसत्तर रुपये आणि ऐंशी पैसे ऍव्हरेज पडला जो जागेवर जातोय.
हां,
जो आज जागेवरती एकशे तीस एकशे चाळीसचे सौदे होत आहेत किंवा एकशे पन्नास जरी माहिती तर रिजेक्शन करून तो एकशे तीस पर्यंत जातोय.
मग आता हां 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 तीसपर्यंत एकशे सत्तावन्न रुपये.
तर तुमचा बदल्यासहित काय रेट पडला इथं? एकशे सत्तावन्न रुपये तेवीस पैसे ऍव्हरेज पडला. पण एकशे पस्तीस रुपये मागितल्याच्या नंतर ते माल रिजेक्शन झाले असतं, रिजेक्शन झाले असते तर कमीत कमी एकशे दहा पंधरा रुपयापर्यंत तुम्हाला ऍव्हरेज आला असतं.
हम्म. हां हां पंधरा तेवढं तेवढं तेवढं.
एकशे दहा पंधरा रुपये ऍव्हरेज आला असतं. आज त्यांना साधारणतः एकशे सत्तर रुपयाचं ऍव्हरेज बसते, सरसकट एकशे सत्तावन्न रुपये बसते. साधारणतः सत्तावन्न म्हणजे सत्तेचाळीस रुपये किलोच्या आसपास हा जवळजवळ रेटचा फरक जागेवरती आणि मार्केटमध्ये त्यांना जाणवतोय. पण हे धाडस जर शेतकऱ्यांनी नाही केलं तर शेतकरी फसणार आहे. आणि प्रत्येक जण सांगतो की जागेवर आज काय शेट मंदी झालेली आहे का, जागेवरती खूप कमी मागायला लागलेले आहेत.
हम्म.
वरती आज एकशे नव्वद रुपयापर्यंत माल गेला, पण वर किती दोन कॅरेट चार कॅरेट असतात, परंतु खालचे रेट
हम्म. खा खाल खालचा रेट किती वाढवून मिळते तेवढं चांगलं. हम्म.
गोळी गोळी महत्वाची.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला हा समाधान आहे.
मला तर समाधान आहे, मला तर लय समाधान आहे.
मग तुम
पाच वर्ष झालं मी इथे यायला लागले.
हा पण समाधान तुम्हाला असताना तुम्ही इतरांना सुद्धा चार लोकांना जर हे नुसते सांगितल्याच्या नंतर भले त्यांनी माल नका आणू द्या.
हां, काय अवश्य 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 सांगणार. पहिला येऊन एकदा येऊन मार्केट बघून तुम्हाला खात्री वाटलं तरच आणा.
आता हे जत तालुक्यातून हे पंढरपूर तालुक्यातून त्या दिवशी यांनीच एकशे किती पंधरा रुपयांनी मागितलेला, एकशे पंचवीस रुपयेच गुटी यांची स्टार्ट झाली.
हम्म.
आजही एकशे पंचवीस रुपये गुटी स्टार्ट झाली.
हम्म.
म्हणजे बाग संपत संपत जरी आली तरी रेटमध्ये कुठेही कमी नाही.
हां, तेवढं नाही
रेट
रेट वाढायला लागले आणि त्याच्यामध्ये आज एकशे सत्तर रुपयाचा ॲव्हरेज पडतंय आणि खूप आज शेतकरी समाधानी आहे. गेले चार पाच दिवस, आपले चार पाच वर्ष तुम्ही इथपर्यंत येत आहे आणि आता तुम्ही त्या दिवशी मुलाखत दिली याच्यानंतर तर दररोज मार्केटमध्ये येत आहे. दररोजच्या मार्केटमध्ये तुम्हाला सुधारणा दिसते का कुठं कमी झालेलं दिसते?
वाढ झाली. दररोजच्या मार्केटपेक्षा आज वाढ झाली.
वाढ झाली. त्याचं एक कारण सांगतो की जो वला माल येतो, मध्यंतरी पाऊस होता,
हा, बरोबर आहे. पावसामुळे जरा थोडं.
पावसामुळं व्यापारी घाबरतात, हा बॉक्समध्ये टाकल्यानंतर सडून जाईल का?
खरी गोष्ट.
परंतु आज तुम्हाला हे जी वाढ दिसली असेल तर माल सुकलेले आहेत, क्लायमेटमध्ये आता थोडासा बदल झालेला आहे, कोरड्या वातावरणामुळे तुम्हाला रेटमध्ये बदल झालेला दिसला.
बरोबर आहे. कोरडं वातावरण. बदल दिला.
आज ग्राहक इतकं डिमांड करतोय, पण जागेवरती शेतकरी भयभीत झाला की आता व्यापारी कमी मागायला लागले, असं वाटतंय कमी झालं मार्केट?
नाही नाही, कमी नाही झालेलं, वाढले.
तुमच्यामुळं जाग्यामध्ये रेट शेतकरी द्यायला विचार करते आता.
हा
सध्याचा तुम्हाला सध्याच सांगायचं असलं तर दादा, तुमच्या युट्यूबमुळे काय कोण बघतंय तिथं जागेमध्ये द्यायला विचार करतायत शेतकरी.
हा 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 विचार करा, केलाच पाहिजे.
हा,
युट्यूब
युट्यूब मुळे शंभरच्या वर गेलेलं आहे, ते बी तुमच्यामुळं.
आपले दररोज दररोज हो, याचा परिणाम लय झाला.
हा
ही परमेश्वराची लीला आहे. माझ्या कुठंतरी तोंडून शब्द येतात की पुढे जाऊन रेट पडणार नाहीयेत, तुम्ही घाबरू.
नाही दादा, तुमच्यासारखं तुमच्यासारखं मोकळ्या मनानं बोलणार कोण नाही.
हा
माझ्या मनात सांगायचं तुम्हाला म्हणलं तर वाढते
वाढलाय, कमी झालाय.
हा हा
कमी होते, मोकळ्या मनानं शेतकऱ्याला सांगणारा माणूस म्हणलं तर तुम्हीच.
हा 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 नाही, असू द्या, शेवट शेतकऱ्यांनी जागेवर देऊ किंवा इतर मार्केटला जाऊ किंवा माझ्याकडे येऊ, पण त्यांनी फसलं नाही पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे.
हा, ते बरोबर.
ही तुमचा शब्द महत्वाचा आहे.
शेवट परमेश्वरांनी मला माझ्यापुरतं भरपूर दिलेलं आहे, पण त्या शेतकऱ्याच्या झोळीमध्ये काहीतरी दोन रुपये जास्त टाकायचं आज कुठतरी योगदान माझ्यामुळे मिळत असेल तर हे खरं तर मला पुण्य आहे.
खरी गोष्ट आहे, बरोबर आहे.
हा,
तुमचं म्हणणे माझ्याकडे तुम्ही आणूच नका, पण तुम्हाला परवडेल असं कुठं द्या, ह्याच्यातच कळतं ना खरी परिस्थिती काय, अपेक्षा नाही.
माझ्याकडनं कधी तुम्हाला फोन येणार नाही आणि जो फोन करतोय त्याची त्याच्याकडे माल जात नाही म्हणून फोन करत असेल, पण तुम्ही गेलेली माणसं परत फिरून येत आहेत. जो फोन केला, गाडीवाल्याला केला, शेतकऱ्याला केला, तरी ते फिरून पुन्हा मैदानात पुन्हा मैदानात इथे येत आहेत. आज मध्यस्थीला गरज नाहीये पैसे देण्याची. मध्यस्थीला, गाडीवाल्याला तुम्ही योग्य भाडं द्या, तो तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन येईल. तुम्हाला रेट जर चांगला मिळाला तर तुम्ही चार शेतकऱ्याला पाठवणार. आणि अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी जवळची मार्केट सोडतोय तुमच्यासारखा.
बरोबर आहे. पंढरपूरचं मार्केट, सांगोला मार्केट, सोलापूर मार्केट सोडून मी इथं आलोय. आधी आधी माल पाठवला मी तरी नुसतं युट्यूबच्या माहितीवर पाठवलं माल.
ही वस्तुस्थिती आहे.
गाडी गाडी बरोबर सुद्धा आलो नव्हतो.
आज खऱ्या अर्थानं आज तर हे पहिल्यांदा शेतकरी इथं आलेले आहेत. तुम्ही तुमचा काय अनुभव राहिला?
मी आता पहिल्यांदाच आलो. तुम्हाला काल फोन केला. माझा क- सांगली जिल्ह्यात कवठेमहांकाळ तालुका, दोनशे साठ किलोमीटर अंतर पडते आपलं. बाकी दोन तीन शेतकऱ्याला विचारलं आपण जाऊया म्हणलं माल घेऊन, कोण तयार होईना. म्हणताना स्वतःच मी स्वतः गाडी केली. एक चाळीस कॅरेट माल, थोडी पपई टाकून मी स्वतः काल घेऊन आलो. आता स्वतः आपलं माल घेऊन जाणं अनुभव घेऊया मध्ये प्रत्यक्षात मोकळं जाण्यापेक्षा ना मालच घेऊन जा म्हणून आज माल घेऊन आलो. जागेवर काल माल काढताना एका व्यापाऱ्यांना लास्ट ऐंशी रुपये मागितलं माझा सरसकट फूट पंक्चर सोडून. मग आजची सरासरी काढली तर मला वाटतं एकशे वीस रुपये पडली आपण.
म्हणजे चाळीस रुपयाची वाढ झाली आणि ऐंशी रुपये घेऊन पण त्याच्यात थोडस काहीतरी काढलंच असतं.
आज चाळीस रुपये का काढलं जास्त त्यांनी.
म्हणजे साधारणतः दहा एक टक्के जरी उतरलं असतं तरी पन्नास रुपयाचा फरक पडला.
होय, प्युअरच काढते ना.
एकदम प्युअर माल काढते.
मी म्हटलं मी कडा मी तुला माल देणार नाही म्हटलं, मी पुण्याला माल घेऊन जाणार आहे. तो नव्वद जरी म्हणला तरी माहिती देणार नाही म्हटलं, मी एकदा K D Choudhary तुमच्याकडे जाणार आहे म्हटलं.
हा निश्चय पक्का केला म्हणून इथपर्यंत आले.
चालेल.
आज त्यांना त्याच्या हिशोबाने चाळीस, पण त्यांनी घेतल्यानंतर जर चिवडलं असतं तर दहा पाच रुपये अजून रेट घटला असता.
होय, आणि आणि कमी पडला असता म्हणजे आता
म्हणजे पन्नास रुपये किलोला कमीत कमी वाढ झाली, एका कॅरेटला हजार रुपयाची वाढ झाली.
वाढले असते.
किती कॅरेट आणले तुम्ही?
होय, आपले सदतीस कॅरेट होते.
म्हणजे सदतीस हजार रुपयाचा फायदा घेऊन चालले आणि स्वतः गाडी आणली, त्यात पपई टाकून आणली.
पपई टाकून आणले.
पण सदतीस हजारामध्ये आता तुमचं इथं वाढ झाली, गाडीला भाडं किती गेलं?
गाडीला भाडं सात हजार.
सात हजार, तरी तीस हजार रुपये म्हणजे फ्री मध्ये गाडी आणल्या गत.
होय होय, फ्रीमध्ये बरोबर आहे. फ्रीमध्ये काढण्यासारखा म्हणजे शेतकऱ्याला फायदा इथं भरपूर होतोय. मला तर सगळ्या शेतकऱ्यांना म्हणणं असं आहे की तुम्ही एक वेळ बाबा मोकळं या किंवा माल घेऊन या, माझ्या सांगण्यानुसार तुमचा तोटा अजिबात होणार नाही, फायदाच होईल. जर तुम्ही प्रत्येकजण बाबा चाळीस चाळीस प्लेट घेऊन जरी आला एक गाडी हे करून तर तुम्हाला त्याचा फायदा होईल असं मला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचं. आमच्या भागातला असतील बाबा तर सगळ्या शेतकऱ्यांना
आणि Rajasthan जरी चालू झालं तरी माल नाही येत पहिल्या टप्प्यात. आपलंही मार्केट चालू करायच्या मनस्थिती जरी असलो तर तिथल्या थोड्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून मार्केट चालू होईल. माल नाही, जानेवारीमध्ये माल वाढणार आहेत. एकतीस डिसेंबर पर्यंत रेट पडले नाही पाहिजे हा माझा अंदाज आहे. तरी मी पंधरा डिसेंबरच तारीख सांगितलेली. क्लायमेटमध्ये काय जर बदल झाला तर हे सांगता येणार नाही, पण तसा माल कुठं जादूची कांडी नाहीये की माल कुठं वाढेल.
झाला माल एकदम येऊ शकणार नाही ना आता, माल आता मोकळे होत चाललेत पूर्ण.
हा, खऱ्या अर्थानं शेतकरी ज्यावेळेस बोलता होतोय त्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस शेतकऱ्याला बोलतो, खरं जाता जाता जाताना मी शेतकऱ्यांशी चर्चा करत असताना आज शेतकरी तर समाधान जाते, हे मला एक अभिमानाची गोष्ट आहे की आज K D Choudhary Dalimb Yard Pune असेल, K D Choudhary Dalimb Yard Nashik असेल, K D Choudhary Dalimb Yard Indapur असेल, या तिन्ही मार्केटला शेतकरी येताना समाधानी का होतोय? इथं व्यापारी वर्ग भरपूर आहे. आणि
व्यापाऱ्यांना तुम्ही काय करता, व्यापाऱ्यांना तुम्ही हालू देत नाही. बाबा बोलता असताना कसं आहे, तुमच्या पूर्ण त्या शेतकऱ्याचा रेट निघेपर्यंत म्हणजे तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही त्या व्यापाऱ्याला बाबा सांगता या रेटपर्यंत तुम्ही त्याला काय व्यापारी काय करतात मार्केटमध्ये की त्याच्या मनाप्रमाणे रेट नाही आला की लगेच पुढे सरकतात. ते बघितले बाकीच्या बऱ्याच मार्केटचा अनुभव, तसा तुमच्या इथं तसं घडत नाही. तर तुम्हाला आम्ही शेतकरी तुमच्या पुढे थांबलं नाही थांबलं तरी काय अडचण येत नाही, माल खूप माल सोडत नाही हा विषय
रेंज निघाल्याशिवाय तुम्ही माल सोडत नाही.
ही तर कला आहे आणि ही तर आम्ही तुमच्या सेवेचे पैसे घेतोय ना.
ठीक आहे. हा हा
म्हणजे तुमच्याकडे जरी नसेल घेतलं, व्यापाऱ्यांनी दिला असेल तर तुम्ही आणला म्हणून आम्ही घेतोय.
घेतो.
ही वस्तुस्थिती आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतो की आता जागेवरती कुणी मागत असेल तर डायरेक्ट पुण्याला या, डायरेक्ट आजूबाजूची मार्केट पहा आणि मग जागेवर द्यायचा का मार्केटला द्यायचा ह्याचा विचार करा. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.